common news, सदैव सर्वांच्या सोबत.
कॉमन न्यूजच्या ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आताच आमचे कॉमन न्यूज चॅनल सबस्क्राईब करा.
संविधान बचाव समिती व मुस्लिम समाजातर्फे आज मौलाना आझाद चौकात स्वातंत्र्य दिनानिमित्त शहरातील प्रसिद्ध सर्जन डॉक्टर अब्दुल मतीन शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून हाजी अब्दुल जलील काझी उपस्थित होते. यावेळी उपनगराध्यक्ष करण ससाने, नगरसेवक हाजी मुझफ्फरभाई शेख, मुख्तारभाई शहा, माजी नगरसेवक याकूब बागवान, श्रीराम तरुण मंडळाचे अध्यक्ष अशोक उपाध्याय, मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्याय, त्यांची सर्व सहकारी मुन्नाभाई पठाण, रज्जाकभाई पठाण, आयास तांबोळी, अकिल सुन्नाभाई, रियाज पठाण, शाहिद कुरेशी, दिलीप नागरे, तौफिक शब्बीर शेख, इब्राहिमभाई खाटीक, हनीफभाई तांबोळी, अहमद शहा आदींसह मोठ्या संख्येने मुस्लिम समाजाचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार गोविंदराव आदिक हायस्कूल व परमवीर शहीद अब्दुल हमीद नगरपालिका शाळा क्रमांक पाचचे विद्यार्थी व शिक्षक देखील यावेळी उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचा सत्कार संविधान बचाव समितीचे अध्यक्ष अहमदभाई जहागीरदार यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संविधान समितीचे संस्थापक अहमदभाई जहागीरदार, फिरोज दस्तगीर, जावेद तांबोळी, सलीम झुल्ला, अबुल मनियार, अबू पेंटर, सद्दाम पेंटर, जाकीर वेल्डर आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार श्रीरामपूर मराठी श्रीरामपूर मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष सलीम खान पठाण यांनी मानले.